नमस्कार मैत्रिणींनो, डिझायनर साड्यांमध्ये ऑलरेडी बॅक आणि फ्रंट नेक रेडी येतो, तर मग त्या ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वन टक्समध्ये कट करायचं आहे आणि ओपनिंग ही बॅक साईडला द्यायची आहे. तुम्ही बघू शकता वन टक्समध्ये मी कटिंग करून घेतलेला आहे, बॅक आणि फ्रंट काढून घेतलेला आहे. आणि आता स्लीव्ज ही साडेतीन इंचाची आहे, त्याच्यामध्ये एक, एक इंच ॲड करून म्हणजे साडेचार इंचाची मी बाही काढलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता हा आपला ब्लाऊज पीस आहे. अशा प्रकारे ब्लाऊज आलेला आहे साडीमध्ये. तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, दोन्ही पार्ट ओपन केलेले आहे मोकळे. आता म्हणजे याला सेंटर ऑलरेडी आलेला आहे, सेंटरला ठेवून व्यवस्थित दोन्ही पार्ट ओपन करून घ्यायचे आहे आपल्याला बॅक आणि फ्रंट. तर बॅक आणि फ्रंट ओळखायचा असेल तर जो छोटा गळा असतो तो फ्रंटचा असतो आणि त्याच्याहून थोडासा मोठा असतो तो बॅकचा असतो. आणि तुम्ही बघू शकता खडूने मी ड्रॉ करून घेतलेला आहे. स-, दोन्ही साईडला आपल्याला एक्स्ट्राचे मापं घ्यायचे आहे, जेवढे पण तुम्हाला एक्स्ट्रा मिळेल त्यानुसार तुम्हाला एक्स्ट्राचं माप घ्यायचं आहे. त्याप्रमाणे तुम्हाला फ्रंट आणि बॅक कापून घ्यायचं आहे. आणि आता खांद्याच्या बाजूला मी थोडंसं जास्त एक्स्ट्रा घेतलेलं आहे की त्याचं कारण असं आहे की आपल्याला ती गळा रुंदी कमी करायची आहे, म्हणून खांद्याच्या बाजूला एक्स्ट्राचं माप घ्यायला विसरायचं नाही आहे. आता अशाप्रमाणे तुम्हाला बॅक आणि फ्रंट कापून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी काय करणार, ह्याचा सेंटर काढणार, म्हणजे जो पण माझा, अ, फ्रंट साईड आहे त्याचा मी आता पहिले सेंटर काढून घेते आहे. तुम्ही बघू शकता शोल्डरला शोल्डर व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे, म्हणजे आपला सेंटर नीट निघतो. आणि तुम्ही बघा आपल्याला गळारुंदी ही अडीचची तयार करायची आहे, त्यानुसार आपल्याला मध्ये टक्स टाकून घ्यायचा आहे, कारण की तो गळारुंदी जास्त होऊन जाईल म्हणून. हे बघा तुम्ही बघू शकता अडीचची गळारुंदीप्रमाणे मी मधल्या बाजूला टक्स टाकून घेणार. त्याच्यानंतर मी आता स्लीव्ज कट करून घेणार. आता ह्याला स्लीव्ज जरी जास्त दिलेली आहे त्याचनुसार मी खाली अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार उलटवण्यासाठी आणि माझी ज्याप्रमाणे स्लीवचं माप आहे त्याप्रमाणे मी कट केली. आता हे बघू शकता तुम्ही, मी फ्रंट साईडला अशा प्रकारे टक्स टाकून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला याची गळारुंदी मोजून दाखवणार आहे की जेवढी पण आपल्याला गळारुंदी तयार होती तेवढी टक्स टाकल्यानंतर आपली गळारुंदी रेडी होऊन जाते. हे बघा तुम्ही बघू शकता अडीच इंचाची आपली गळारुंदी रेडी झालेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला बॅकचं सुद्धा सेम करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी बॅकची पण दाखवते गळारुंदी ही किती होते, सात होती. बघू शकता तुम्ही एवढी गळारुंदी फ्रंटची आणि बॅकची होती. अशा प्रकारे तुम्हाला ब्लाऊज तयार करून घ्यायचा.